राम राम, मी दत्तात्रय गावसाने, विभागीय कृषी सहसंचालक, पुणे. आज 25 तारीख आहे, 25 मे. मागच्या 4-5 दिवसापासून पाऊस सुरू आहे. आपण मंगळवेढा तालुक्यातला सलगर बुद्रुक अनिल टिक्के यांच्या बागेमध्ये आलो आहोत. 20 महिन्यापूर्वी ही बाग लावलेली आहे. एक खोड पद्धत आपण इथं बघितलं तर लक्षात येईल, एक खोड पद्धतीची झाडं आहेत आणि फळांची साईज आपण इथे जर बघितलं तर फळांची साईज म्हणजे अनेक झाडांना मी आता बघितलेलं आहे, तर अतिशय सुंदर फळांची साईज असेल, कलर असेल, शेप असेल, सर्वच बाबतीत या झाडांची वाढ आणि फळांची संख्यासुद्धा अतिशय चांगली आहे. तर या पद्धतीनं एक खोड पद्धतीच्या मी आतापर्यंत किमान 15 ते 20 बागा प्रत्यक्षात हार्वेस्टिंगच्या स्टेजला बघितलेल्या आहेत आणि सगळीकडे हा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. विशेषतः यामध्ये कुठेही तेल्याचा प्रादुर्भाव नाही. पिनहोल बोरर तर एवढ्या लवकर येतच नाही, परंतु तेल्या असेल किंवा मर किंवा कुठल्याही फळकूज असेल अशा प्रकारचं कुठलंही इथे दिसून येत नाही. विशेषतः याला फार काय वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट दिलेली नाही, फार वेगळे वेगळे काय फार भारी किंवा फार मोठ्या प्रमाणात खतं वापरलेले आहेत असाही प्रकार नाही. फवारण्या तर सुद्धा अतिशय कमी झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे ह्या झाडांना मागच्या 2 महिन्यामध्ये पाण्याचा तुटवडा होता, तरीसुद्धा कुठेही त्याच्यामध्ये परिणाम जाणवताना दिसत नाही. तर हे एक खोड पद्धतीच्या पद्धती माध्यमातून जे झाडं लावलेले आहेत त्याचा परिणाम आणि ही व्हरायटी आहे, सिलेक्शन पद्धतीने जी केलेली व्हरायटी आहे त्याच्यामध्ये जो इफेक्ट आहे तर तो इफेक्ट इथे स्पष्टपणे जाणवतोय. मला वाटतं आपण शेतकऱ्यांनी या संदर्भात विचार केला पाहिजे. या पद्धतीच्या ज्या बागा उभ्या आहेत त्या बागांना भेटी दिल्या पाहिजे आणि मग आपल्याला जर हे पटत असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला लागवड करायला काही हरकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. धन्यवाद. राम राम.